नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गजानन महाराज होते तरी कसे, त्यांच्या आवडी निवडी, सवयी, चालण्या बोलण्याची पद्धत, त्यांची आवडती गाणी, टिचक्या वाजवण्याची शैली, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण सखोल माहिती घेणार आहोत. गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांच्या अनेक लीला आहेत. त्यांनी लोकांचे दुःख कसे दूर केले, त्या भक्तांना कशी मदत केली, ह्या सगळ्या गोष्टी गजानन विजय ग्रंथामध्ये आहे. गजानन महाराजांचं अत्यंत रसाळ चरित्र आपल्या भक्तांसाठी दासगणू महाराजांनी लिहिलेलं आहे. जे गजानन महाराजांचे भक्त आहेत त्यांना हे त्यांचे रसाळ चरित्र नक्कीच ऐकायला आवडेल. ज्यांनी प्रत्यक्ष महाराजांना अनुभवले, बघितले, त्यांच्या सहवासात राहिले, त्यांची सेवा केली, अशा बऱ्याचशा व्यक्तींनी महाराज कसे होते हे लिहून ठेवलेले आहे. आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहेत महाराजांविषयी त्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती असतील किंवा काही तुमच्यासाठी नवीनही असतील. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये महाराजांविषयी माहिती सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. गजानन महाराजांचा प्रगट दिन हा मोठ्या उत्साहात शेगाव येथे साजरा केला जातो. अजूनही गजानन महाराजांचे जिथे मंदिर आहेत तिथे तिथे साजरा केला जातो. पूर्ण जगभर महाराजांचा प्रगट दिन साजरा केला जातो. महाराजांचे लाखो भक्त गजानन महाराजांचा प्रगट दिन हा मोठ्या संख्येने आणि उत्साहात साजरा करतात. पण महाराज नेमके कधी प्रगट झाले, ती तारीख तिथी कुठली होती ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. श्री गजानन महाराज ऐन तारुण्य अवस्थेत माघ वद्य सात शके अठराशे म्हणजे तेवीस दोन अठराशे अठ्याहत्तर रोजी शेगाव येथे प्रगट झाले. त्यावेळी त्यांच्या अंगात जुनी पुराणी बंडी, पाणी पिण्यासाठी कमंडलू सारखा एक भोपळा, कच्च्या मातीची स्वहस्ते केलेली चिलीम एवढ्याच वस्तू त्यांच्याजवळ होत्या. महाराज नेहमी दिगंबर अवस्थेत राहत असत, पण काही भक्त त्यांना आपल्या घरी नेऊन मंगलस्नान घालीत, त्यांना कपडे दागदागिने परिधान करत, पण महाराज ते फक्त तेवढ्यापुरतच ठेवत आणि नंतर ते काढून फेकून देत किंवा गर्दीत आलेल्या लोकांना ते ते वाटून देत असत. त्यांना देहभान नसल्यासारखंच ते वागत होते. महाराज हे स्वयंभू प्रगटलेले होते. स्वयंभू म्हणजे अयोनी. जसा आपला जन्म होतो तसा महाराजांचा जन्म झालेला नव्हता. ते ऐन तारुण्य अवस्थेत शेगाव येथे प्रगट झालेले होते. खरे पाहता महाराज म्हणजे देह नव्हतेच, ते प्रत्यक्ष चैतन्यच होते. ते ते अयोनी प्रगट झालेले होते. तुमच्या आमच्यासारखा त्यांनी जन्म घेतलेला नव्हता. ते अयोनी प्रगट झालेले होते. आपल्या भक्तांसाठी ते या पृथ्वीवरती अवतरित झालेले होते. बघणाऱ्यांना जरी त्यांचा देह दिसत होता, मात्र ते फक्त एक चैतन्याची शोभा. महाराजांचं सत्यस्वरूप कॅमेरा देखील टिपू शकलेला नाही. महाराजांचे जे फोटो आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या प्रत्येक फोटोमध्ये महाराज वेगवेगळे दिसतात. महाराजांची हावभाव, महाराजांच्या चेहऱ्यावरची ठेवण, त्यांची बसण्याची शैली प्रत्येक फोटोमध्ये आपल्याला वेगवेगळी दिसते. यावरून आपल्याला असे स्पष्ट होते की महाराजांची अनेक रूपे होती. त्यांना खरे स्वरूप टिपण्यास कॅमेरा देखील असमर्थ होता. म्हणून गजानन महाराजांना गजानन नानारूप असे देखील म्हणावेसे वाटते. महाराज आज अयोनी संभव होते. त्यांनी आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी हा चैतन्यरूप देह धारण केलेला होता. त्यांनी या भूतलावरती अनेक लीला केल्या. त्यांनी कोटी कोटी जनांचं कल्याण केलं आणि अजूनही त्यांच्या भक्तांचं ते कल्याण करत आहेत. महाराज हे सडसडीत बांधाचे होते. त्यांची उंची सहा फुटाची होती. त्यांचे हाताचे पंजे गुडघ्याला टेकणारे होते. त्यांची हाताची बोटे लांबसडक होती. पायाची बोटेही लांब होती. शरीर यष्टी सडसडीत व कृश असली तरी ती पिळदार व कसलेली होती. त्यांचा वर्ण सावळा होता. नाक सरळ होते, लांब व चिरेदार होते. महाराजांची दृष्टी पूर्णपणे अंतर्मुख असायची. नासिग्रावरती स्थिर झालेली होती. महाराज ऐन तारुण्यावस्थेत शेगावी प्रगट झाले हे जरी खरे असले तरी योगी जसा त्यांच्या तपसामर्थ्यानंतर तेजस्वी दिसतो त्याचप्रमाणे महाराज महाराजांचे तेज होते. त्यांच्या डोळ्यात विलक्षण तेज होते. त्यांच्या दृष्टीला दृष्टी भिडवणे कठीण होते. महाराजांचा स्वभाव चंचल व तापट होता. त्यांच्यामध्ये पडण्याची कोणाची हिंमत नसायची. त्यांचे सेवेकरी त्यांना दुरूनच हात जोडून विनंती करत. महाराजांच्या भावमुद्रा नेहमी करता वेगळ्या असायच्या. ते ब्रह्मानंदी तल्लीन असायचे. तरी सुद्धा त्यांचे ते भक्तांना दर्शन देऊन तृप्त करायचे. भक्तांच्या मनाचा अचूक वेध घेऊन त्यांच्या प्रश्न सोडवून त्यांच्यावर ते कृपा करायचे. महाराज हे अत्यंत कमी बोलायचे, पण त्यांच्या बोलण्यामध्ये एक गूढ असायचे. ते बोलणे ज्यांच्यासाठी असे त्यांना ते बरोबर करायचे कळायचे. त्यांच्या वाणीतून निघालेले हे शब्द ब्रह्मच होते. हे वाक्य इतके परिणामकारक असायचे की त्याला आपण काळ्या दगडावरची रेघ म्हणू शकतो. आणि ते वाक्य नेहमी त्यांच्या तोंडून निघालेले वाक्य हे खरे असे आणि ते खरेच. नाभी महाराजांची सेवा करण्यासाठी यायचा तेव्हा महाराज फार काळ एका ठिकाणी बसत नसत. त्यामुळे नाव्याला आपले काम पटकनच उरकावे लागे. आणि जेव्हा महाराज इकडे तिकडे करत तेव्हा नाभी त्यांची विनवणी करून त्यांना एका ठिकाणी बसायला लावायचा. तेव्हा महाराज त्याची केविलवाणी दया बघून एका ठिकाणी बसायचे. पण नाव्याला हे आपले काम पटकनच उरकावे लागे. महाराजांना बऱ्याचशा भाषा अवगत होत्या. त्यांची बोली भाषा जरी मराठी असली पण ते उत्तम प्रकारे संस्कृत बोलायचे. महाराजांना इंग्रजी सुद्धा यायची आणि ते महाराज खूप छान पद्धतीने हिंदी सुद्धा बोलायचे. महाराजांना विद्वानांची सोबत जास्त आवडायची, पण महाराज त्यांच्यासोबत बोलत होते जे जे खरेच विद्वान असतील. ते स्वतः एखाद्या गायकाप्रमाणे कधी कधी काही पदे म्हणत असत, विविध रागातून भजन म्हणत असत. महाराजांना असे गाताना पाहून एखादा गायकही प्रभावित होई. चंदन चावल बेल की पतिया प्रेम भारी या पदावर ठाया, ते आनंदाने येऊन या वरच्यावरी म्हणावे. भोलेनाथ दिगंबर हे दुःख मेरा हरोरे, चंदन चावल बेल की पतिया शिवजी के माये धरोरे. हे संत मीराबाईचे पद महाराजांना फार आवडायचे. वरच्यावर ते आनंदाने म्हणत. गणात गण बोटंग बोटंग जटभू रामू पिस्तभू रामू हे पद सुद्धा महाराज लहर आले की म्हणायचे. या सर्वांमध्ये त्यांचे गणिगण गणात बोते हे भजन खूप आवडीचे होते. त्यामुळे शेगावकरांनी त्यांना गजानन असे नाव दिले आणि ते पुढे गजानन महाराज म्हणून नावारूपास आले. शेगावकर त्यांना गजानन अवलिया, गजानन बुवा या नावाने देखील ओळखू लागले. महाराजांची सारखी भ्रमंती सुरू असायची. शेगावात नव्हे तर आजूबाजूच्या खेड्यापाड्यामध्ये तर लांब लांब लांबून गावात देखील ते भक्तांच्या उद्धारासाठी फेरफटका मारून येत असत. महाराज कुणीही धरून बांधून ठेकत महाराजांना कुणीही धरून बांधून ठेवू शकत नव्हते. सेवक व तेथील भक्त महाराजांना त्यांच्या मनात येईल तसे फिरू देत. कोणत्याही बंधनात व कोणत्या अधिकारात अडकणारे ते संत नव्हते. त्यांच्या मनात येईल तेथे ते भटकत असत. महाराजांचे महाराजांचे चालणे हे वायुगतीप्रमाणे होते. त्यांच्या मागे जे भक्त होते, हे सेवेकरी होते, त्यांना अक्षरशः त्यांच्या मागे पळावे लागायचे. महाराज हे कुणाच्याही घरात जाऊन शिरायचे. कोणी काही खायला दिलं तर ते खात देखील असत. शेगावातील लोकांच्या ओट्यावर किंवा घरात महाराज जर शिरले तर लोकांना आनंद होई, आपले भाग्य उदयाला असे त्यांना वाटत असे. श्रीमंत गरीब याचे काही देणे घेणे नव्हते. जो मनाने शुद्ध सात्विक व भक्त आहे त्यांच्याकडे महाराज स्वतःहून जात असत. त्यांना भेदभाव मुळीच मान्य नव्हता. सर्वजण त्यांना सारखेच होते. त्यांच्या भक्तावर नव्हे तर अभक्तावर देखील महाराजांची कृपा असायची. खाण्यापिण्याचेही त्यांना भान नसे. कुणी काही दिले तर ते खात असत, पण त्यांच्या मनात असेल तर ते अन्यथा नाही. मात्र ते समोरच्या व्यक्तीवर निर्भर असायचे. एकदा एका स्त्रीने कुबुद्धीने मिरच्या वाटून त्यांचा गोळा महाराजांना खायला दिला व महाराजांनी तो मोठ्या आवडीने सेवन केला. खाण्यापिण्याचे त्यांचे असेच असे. तहान लागली तर ते नाल्यातले पाणी देखील पित असत. महाराज हे जीवनमुक्त विदेही प्रत्यक्ष परब्रह्मच होते. हा अवतार मुळी विदेही असल्याने त्यांच्या लीला त्या अवतारास धरून असत. एखाद्या बालकाप्रमाणे मन मानेल तशी ती कृती करत असत. त्यांच्या स्थळ काळाचे बंधन नव्हते. त्यांना सांभाळायचे काम सेवेकरांना किंवा भक्तांनाच करावे लागे. त्यांच्या सेवेत जीव प्राण एक करून सेवेकरी तत्पर असायचे. महाराजांनी आंघोळ घालणे, खाऊपिऊ घालणे, कुठे जायचे असले असल्यास नेणे आणि ह्या सर्व गोष्टी त्यांचे सेवेकरीच करत असत. महाराज कधी कधी कित्येक दिवस अन्न घेत नसत. कधी कधी तीन तीन दिवस झोपून राहत असत. अर्थातच ही त्यांची सगळी लीला असायची. त्यांना कसली झोप, ते ध्यानावस्थेतच असत. त्यांना भक्तांना मात्र महाराज झोपले आहेत असे वाटत असे. कधी कधी भक्तांना उलगडा न होणाऱ्या गूढ भाषेत त्यांचा संवाद सुरू असे. भक्तांनी आणलेल्या वस्तूच्या ढिगाऱ्याशी ते जणू एखाद्या बालकाप्रमाणे खेळत असत. महाराजांना दांभिकताचा तिटकारा होता. त्यांना कोणतीही औपचारिकता नको असायची. जीवनात त्यांचे आणि भक्तांचे नाते फक्त भगव भक्त आणि भगवंत एवढेच असायचे. भक्तावर कृपा करण्याची त्यांची पद्धतच वेगळी असायची. कोणावर किती कृपा करावी हे महाराजांवर अवलंबून असायचे. त्यांच्या पद्धतीमध्ये दृष्टिक्षेप टाकणे, मुका मारणे, कोपरखळी मारणे किंवा शब्दाने सांकेतिक सांगणे अशा पद्धती असायच्या. एखाद्याला महाराजांनी मारले की महाराजांची आपल्यावर कृपा झाली असे त्यांच्या भक्तांना वाटायचे. आजपर्यंत ते गूढच आहे. महाराजांचे जन्मस्थान कुठे आहे हे सुद्धा गूढच आहे. त्यामुळे ते अयोनी संभव असावे असेच म्हणावे लागेल. ते कोणत्याही कुळात, कोणत्या गावी, कोणत्या वंशात जन्मले, त्यांचे आई वडील कोणचे होते, अजून हे कुणालाही माहीत नाही. गजानन महाराज हे नेहमी दिगंबर अवस्थेत राहत असत. ते एका जागेवर कधीही बसत नसत. नेहमी जागा बदलत असत. कधी कधी ते बऱ्याच वेळ उभे राहत असत. त्यांचे खाणे फार कमी होते. दूरदूरचे भक्त शेगावमध्ये यायचे. त्यांच्यासाठी त्यांचा आवडीचा नैवेद्य आणायचे. एक मोठ्या ताटामध्ये तऱ्हेतऱ्हेचे मिष्टान्न पक्वान्न त्यांच्यासमोर ठेवत असत. महाराज उठून दुसऱ्या जागी जाऊन बसले की पुन्हा तो मिष्टान्नाचे ताट भक्त त्यांच्यासमोर नेऊन ठेव नेऊन ठेवत.
कोणाला वाटे की आपले लाडू खातील, कोणाला वाटे की आपली आणलेली जिलेबी खातील, पण या सगळ्या मिष्ठान्नामध्ये महाराजांच्या आवडीचा शक्यतो एक पदार्थ असायचा, ते म्हणजे आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी ही महाराजांना खूप आवडायची. आंबाड्याची भाजी, मिरचीचा ठेचा आणि पिठलं महाराजांना खूप आवडायचं. महाराजांच्या सानिध्यात जे भक्त होते त्यांना माहीत होतं की महाराजांना काय आवडते, त्यामुळे ते दोन पितळेच्या तेलाच्या वाट्या महाराजांच्या तिथे ठेवलेल्या असायच्या. महाराज एखादा भाकरीचा तुकडा मोडून त्याच्यामध्ये बुडवत आणि त्या तो तुकडा भाजीस लावत आणि फक्त दोन तीन घासच ते खात असत आणि तिथून उठून जात असत. भक्त पाण्याचा ग्लास धरून महाराजांना घ्या महाराज, घ्या महाराज असे म्हणत असत. महाराजांच्या मनात आले तर महाराज एक दोन घोट पाणी पित असत. त्यांच्याजवळ रात्रंदिवस पंचवीस तीस भक्त बसलेले असायचे. ते फक्त आपापले घरी जेवणापुरतेच जायचे व ते नेहमी महाराजांच्या सेवेमध्ये तत्पर असायचे, महाराजांच्या सेवा करत असायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.